नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra competitive forum तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आजचं सेशन जी काही नागपूर महानगरपालिकेची जी काही जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीबद्दल मी बोलणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही महानगरपालिका आहेत त्या 29 महानगरपालिकेच्या जाहिराती एका पाठोपाठ एक आता सर्वच येणार आहेत आणि सध्या प्रसिद्ध झालेली आहे नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच नागपूर महानगरपालिकेची जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीमध्ये आपल्याला 245 पदे भरली जाणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत, वेगवेगळ्या प्रकारची जी काही पोस्ट आहे त्याला वेगवेगळ्या प्रकारचं क्वालिफिकेशन आहे. आपल्यासाठी कोणती पोस्ट आहे किंवा कोणत्या प्रकारची परीक्षा आपण देऊ शकतो, कोणत्या पदासाठी आपण परीक्षा देऊ शकतो, या संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्याला या लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला डिस्कशन करायचं आहे मित्रांनो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, या परीक्षेचे फॉर्म सुद्धा सुटलेले आहेत मित्रांनो. 26 डिसेंबर 2024 पासून या परीक्षेचा फॉर्म तुम्हाला भरता येऊ शकतो. 15 जानेवारी 2025 पर्यंत ही वेबसाईट ओपन राहणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, ही जी काही परीक्षा आहे ही परीक्षा TCS घेते आहे. TCS घेतला असल्यामुळं TCS चे सर्व पेपर आपल्याला बाहेर भेटतात, कारण की IBPS जर परीक्षा घेत असते तर IBPS चे आपल्याला पेपर बाहेर दिले जात नाहीत, परंतु TCS चे सगळे पेपर आपल्याला बाहेर भेटतात. आतापर्यंत जे काही TCS न घेतलेले पेपर आहेत ते पेपर आपण पाहू शकतो आणि ही जी काही पदं आहेत वेगवेगळी पदं आपण त्याची तयारीही नक्की करू शकतो मित्रांनो. तुम्हाला सांगतो, अत्यंत सोपं आहे आणि यामध्ये भरपूर म्हणजे पगाराच्या नोकऱ्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या नोकऱ्या आहेत आणि कोणकोणत्या पदासाठी काय क्वालिफिकेशन आहे, काय सिलेबस आहे, वय मर्यादा किती आहे, ह्या सर्व गोष्टी जी आहेत ते आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला या सेशनमध्ये, या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, पहिल्यांदा हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल, तुम्हाला अनेक जी काही भरती आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या गव्हर्नमेंट मार्फत भरत्या होतात त्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सर्वात अगोदर हे YouTube channel subscribe करणं गरजेचं आहे, कारण की जाहिरात पडल्याबरोबर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय आणि डायरेक्ट तुम्हाला हे व्हिडिओ जाहिरात पडल्याबरोबर काही तासामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल, या काही मिनिटामध्ये, काही सेकंदामध्ये अपलोड केल्याबरोबर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओची तुम्हाला पूर्ण PDF, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काही PDF देणार आहे, जी काही या जाहिरातीची पूर्ण PDF जर तुम्हाला पाहिजे असेल, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्रामची जी काही लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम जॉईन करून याची PDF तुम्ही घेऊ शकता. या अर्ज भरण्याची जी काही लिंक आहे ती लिंक सुद्धा मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि तिथून तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो, फॉर्म भरू शकता. तर बघूया आपण या जी काही अर्ज आहे यामध्ये नेमकं कोणकोणती पदं आहेत आणि यासाठी काय क्वालिफिकेशन आहे याच्या संदर्भामध्ये आपण सर्व बाबी आजच्या या सेशनमध्ये, आजच्या या लेक्चरमध्ये बघूया मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल की कार्यालय नागपूर महानगरपालिका आस्थापना विभागामार्फत जाहिरात निघत असते आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अर्ज कधी भरायचा, सुरुवात 26 तारखेपासून होते आणि एंडिंग मात्र 15 जानेवारी 2025 म्हणजे नवीन वर्षामध्ये याची एंडिंग आहे मित्रांनो, सांगायला हरकत नाहीये. एकूण पदं बघा किती आहेत, वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. यामध्ये मी तुम्हाला सांगेल की जी काही कनिष्ठ अभियंता आहे, जे की सिव्हिल इंजिनियर म्हणजे आपण म्हणतो, हे कनिष्ठ अभियंता या ठिकाणी जे आहे, हे कनिष्ठ अभियंत्याचे एकूण किती पद आहेत तर एकूण 36 पद आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत जे काही आहे, इलेक्ट्रिकल इंजिनियर, ह्याचे एकूण 3 पद आहेत. आणि नर्स परिचारिका GNM जे काही आता सध्या चर्चेचा विषय होता ह्यांचा, त्यांची जी काही पदं आहेत ते एकूण 52 पदं आहेत. आणि वृक्ष अधिकारी म्हणजे आमच्या ॲग्रिकॉससाठी हे सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाहीये. 4च जागा आहेत, कास्ट वाईज आहेत, रिझर्व्ह आहे चारी बी जागा, ओपन वाल्यांना जागा नाही आहेत, त्याच्यासाठी फक्त 4 जागा आहेत. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जे आहे एकूण 150 पदं आहेत. एकूण 245 पदांची महाभरती, 245 पदांची महाभरती आहे. ही भरती नेमकी काय आहे याच्या संदर्भामध्ये आपल्याला पाहायचं आहे. नेमकं फॉर्म यामध्ये किती जागा आहेत, काय आहे तुम्ही पाहिलंच असेल. फक्त मला एवढं सांगायचं आहे की याच्यामध्ये जी काही जागा आहेत यामध्ये आपली जी काही कॅटेगरी आहे याच्यानुसार जागा दिलेल्या आहेत. समजा अजा असेल तर या ठिकाणी एकूण कसं पाहायचं, काही नवीन विद्यार्थी आहेत तर या ठिकाणी तुमच्या अजासाठी 6 आहेत, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी 3 आहेत, विजासाठी 1 आहे, याची भजसाठी 1 आहे, भज ब आहे, भज क आहे, भज ड आहे, ड ला नाही, इथं विमाप्रला आहे, इमावला आहे 10, असे एकूण जी काही आहेत एकूण 36 पदे भरली जाणार आहेत. आणि 36 पदांची ही जी काही 100% जी आहे हे 100% अनुसार इथं बघा, इथं 30% असेल, इथं 15%, 5% अशा पद्धतीनं इथं एकूण जी काही 100 आहे ते या 100 कसं दिलं मला माहित नाहीये, परंतु इथं 100% तर आरक्षण नाहीये, 100% आरक्षण नाहीये, परंतु एकूण आरक्षणाच्या टक्केवारी इथं घेतले. एकूण आरक्षण म्हणजे टक्के म्हणजे 100, एकूण आरक्षण मानले ह्यांनी, बरोबर आहे का? 100% एकूण जे आरक्षण आहे 100% पैकी हे एकूण 30% महिलांचं, माजी सैनिकांचं, हे सगळ्यांचं मिळून ह्यांनी केलेलं आहे. लक्षात आलं? अशी जी काही पदं आहेत ही पदं तुम्ही भरू शकता, इंजिनिअरिंग वालेच भरू शकता बरं का. पण ज्यांचं नर्स आहे, नर्स परिचारिका ज्यांचं आहे, नर्स GNM ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी पण सुवर्ण संधी आहे.
एकूण 52 पदे आहेत. ओके, 52 पद असेल तुम्ही भरू शकता. ही पदांचा पूर्ण तुमच्या समोर आराखडा आहे, ह्याची वेबसाईट आहे, वेबसाईटवरती ही तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर पुढे जे आहे ते तुम्हाला महत्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे, गट क आहे पण पेमेंट मात्र खूप दुनियाचा भारी आहे मित्रांनो. हे सुद्धा वृक्ष अधिकारी सुद्धा गट कच पद आहे, पण अधिकारी पुढे नाव आहे वृक्ष अधिकारी, गट कच पद आहे पण वृक्ष अधिकारी आहे. बघा इथं हे पण गट क आहे, हे पण गट कच आहे. यामध्ये बघा तुम्हाला सांगतो एकूण पद 4 आहेत. एकूण पद किती आहेत? वृक्ष अधिकारी 4 आहे. पण याला क्वालिफिकेशन महत्वाचं तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या पदांसाठी इंजिनिअरिंगचे काही पद आहेत, GNM चा एक पद आहे आणि त्यानंतर हे जी काही पद आहे ते म्हणजेच ॲग्रिकॉसच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ॲग्रिकॉसचे विद्यार्थी याला अर्ज करू शकतात. लक्षात आलं? कारण की टेक्निकलचा पार्ट खूप महत्वाचा आहे. टेक्निकल सुद्धा एकूण 80 मार्काचं टेक्निकल आहे. काय सिलेबस आहे याच्याबद्दल आपण डिस्कशन करूया मित्रांनो. बघा सर्वात महत्वाचा हा चार्ट महत्वाचा आहे की आपण या पदांपैकी कुठे अर्ज करू शकतो, आपली पात्रता काय आहे, आपली शैक्षणिक अर्हता काय आहे, त्या शैक्षणिक अर्हतेनुसार आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. कारण की आता हे जी पद आहेत याच्यातले कमी पद आलेत, परंतु याच्यामध्ये असे भरपूर पद असतात महानगरपालिकेमध्ये, हे भरपूर पदे असतात, जे काही अत्यावश्यक पद आहेत ते पदांची भरती केलेली आहे असं मला वाटतंय. यामध्ये कनिष्ठ अभियंता, यामध्ये कनिष्ठ अभियंता हे विद्युत आहे, हे स्थापत्य आहे, कनिष्ठ अभियांत्रिकी सहाय्यक आहे म्हणजे असिस्टंट इंजिनियर, यामध्ये नर्स परिचारिका आहे GNM आहे, हे वृक्ष अधिकारी आहे. यामध्ये बघा स्थापत्य मान्यताप्राप्त विद्यापीठाची जी काही डिग्री आहे स्थापत्य अभियांत्रिकीची किमान पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इथं पण विद्यापीठाची जी काही विद्युत अभियांत्रिकीची इलेक्ट्रॉनिक्स शाखेची पदवी आवश्यक आहे. इथं पण पदवी आहे त्या त्या क्षेत्रातली, इथं पण पदवी आहे. पण इथं बघा किमान स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे इथं डिप्लोमा, याला सहाय्य करण्यासाठी इथं पदविका आवश्यक आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक डिप्लोमा इथं चालेल. नर्स परिचारिका जी आहे हे म्हणजे याच्यासाठी बघा HSSC नंतर GNM म्हणजे इथं GNM ज्यांचा कोर्स झालेला आहे त्या कोर्सला ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे, नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन आहे, त्यांना ही परीक्षा देता येऊ शकते, ह्यांचा फॉर्म भरू शकतात ते. आणि हे वृक्ष अधिकारी जे आहे कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany, forestry पदवी, मान्यता विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील उत्तीर्ण पदवी ह्याच्यासाठी वृक्ष अधिकाऱ्यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी विशेष म्हणजे अनुभवाची गरज नाही, फक्त यांनी सांगितलंय उद्यान विकास देखभाल वृक्ष संरक्षण संवर्धन रोपवाटिका व्यवस्थापन क्षेत्रातील कामाचा 5 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल म्हणताय. प्राधान्य कधी देतात मित्रांनो? समान मार्क पडले तर प्राधान्य असतो, समान मार्क नसतील तर प्राधान्य नसतं. मार्क तुम्हाला सांगायचं, 200 पैकी जर तुम्हाला 160 मार्क असतील आणि दुसऱ्याला 155 मार्क असतील तर 155 वाल्याला अनुभव आहे म्हणून घेतलं जात नाही. अनुभव हे तुम्हाला समान मार्क असतील तर हे अनुभव हे त्या ठिकाणी कामाला येऊ शकतो, कारण की समान असेल तर एकतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं एज गृहीत धरलं जातं, पण एज इथं गृहीत धरलं जाणार नाही, कारण की इथं वय याचं मॅटर नाही, इथं अनुभव ब इथं दिलेला आहे, असल्यास प्राधान्य असं म्हटलेलं आहे. इथं जर 5 वर्षाचा अनुभव आवश्यकच आहे म्हटलं असतं तर कुणालाच फॉर्म भरता आलं नसतं, ज्यांचा अनुभव आहे त्यांनाच फॉर्म भरता आलं असतं. हेही महत्वाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल हा जो काही आहे वयांबद्दल सांगतो, कारण की वयाचं खूप विषय आता गंभीर होत चाललेला आहे. MPSC ची गट ब आणि गट क ची परीक्षा पुढे गेलेली आहे. गट ब ची गट क ची जागा गट ब नी घेतली आणि ती मे मध्ये परीक्षा गेली, फक्त वयासाठी. फक्त कशासाठी? वयासाठी. आपलं वय किती आहे चेक करा. किमान 18 वर्षे वय आहे का? 100% असणारच. कमालची भीती आहे, किमानची नाही, कमालची भीती आहे. त्यामुळं आराखीव 38 आहे, जी काही मागासवर्गीय आर्थिक दुर्बल अनाथ वगैरे 43 आहेत. माजी सैनिकाकरिता कमाल वयोमर्यादा 55 वर्ष केली आहे. माजी सैनिकाला किती? 55 वर्ष देऊ शकतात. दिव्यांग 45 वर्ष, त्याच खेळाडू वगैरे असेल 43 वर्ष, दिव्यांग व्यक्ती उमेदवार 45 वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 45 आणि अंशकालीन 55 वर्षापर्यंत. हे आहे तुमचा एज, म्हणजे कमाल वय मर्यादा ही कधीपासून पाहिजे तुम्हाला हे गणण्याचा 15/1/2025, 15/1/2025 पर्यंत हे वय या तारखेपर्यंत तुम्हाला किमान आणि कमाल हे इथं ओळखायचं आहे. नेमकं तुमचं वय किती आहे. एक एक दिवसाचा फरक पडतो मित्रांनो, एक एक दिवसामुळे फॉर्म भरता येत नाही असे पण विद्यार्थ्यांचे फोन आलेले आहेत, पाहिलेलं आहे. लक्षात आलं? त्यामुळं हे महत्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल परीक्षा नेमकं कसं असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, परीक्षा तुम्हाला नेमकं कसं द्यायचं आहे. मित्रांनो एकच काम करायचं, TCS चे पेपर बघायचे, TCS चे अगोदरचे पेपर बघायचे. सगळ्यात मोठा गुरु जर कोण असतं तर आपले जुने पेपर असते मित्रांनो. जुने पेपर तलाठी भरतीचे सगळे पेपर बघून घ्यायचे. लक्षात आलं का? कशासाठी तलाठीचे बघायचे? मराठीसाठी तलाठीचा पेपर बघायचा, इंग्रजीसाठी तलाठीचा पेपर बघायचा, बौद्धिक चाचणीसाठी तलाठीचा पेपर बघायचा, सामान्यांसाठी तलाठीचा पेपर बघायचा. आणि या ठिकाणी तांत्रिक जो इश्यू आहे हा तांत्रिकचा इश्यू तुमच्या रिलेटेड असणार आहे, त्याच्यामुळं काही विषय नाहीये. आणि तांत्रिक अभि ह्यांचं सुद्धा असंच आहे, यांचंही असंच आहे. त्यामुळं जी काही TCS ने घेतलेले पेपर आहेत, भरपूर पेपर TCS ने घेतले आणि TCS चा पेपर विशेष म्हणजे बाहेर येतो, आपल्याला दिसतोय पेपर पॅटर्न काय आहे आणि कसा आहे, त्याच्यामुळं विषय नाही. ह्यांचा वेगवेगळी ओळख आहे. IBPS ची वेगळी ओळख आहे, TCS ची वेगळी ओळख आहे. IBPS म्हणतंय माझ्याकडे येऊ नको, TCS म्हणतंय मी कुणाकडे जात नाही, मी तुझ्याकडे येत नाही, तू माझ्याकडे येऊ नको. विषय असा आहे, ह्याची वेगळी ओळख, त्याची वेगळी ओळख आहे. IBPS चा पेपर वेगळा, TCS चा पेपर पूर्णतः वेगळा असतो. त्याच्यामुळं हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आपल्या वृक्ष अधिकारीसाठी जे ॲग्रिकॉस पोर आहेत ह्यांना सुद्धा मराठीला तुम्हाला हे बाकी झालेले पेपर बघा, इंग्रजी बघा, बौद्धिक चाचणी बघा, सामान्य ज्ञान बघा, तांत्रिकचा तुम्हाला पाहता येणार नाही. TCS न आतापर्यंत कुठलीच ॲग्रिकल्चरची परीक्षा घेतलेली नाही. त्यामुळं आपल्याला मित्रांनो एक जे काही ॲग्रीचे पोर आहेत तुम्हाला आणखी एक सोपं सांगतो, ह्याच्यामधून एक आपण घेऊन टाकायचं की विद्यापीठाची जी काही कृषी सेवकची जाहिरात येणार आहे, ती कृषी सहाय्यकची जाहिरात किंवा वेगवेगळे पद विद्यापीठाचे ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी येणार आहेत. ती परीक्षा जर TCS घेत असेल तर आपल्याला TCS चा प्रश्नांचा पॅटर्न सुद्धा या परीक्षेवरून कळणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही परीक्षा अगोदर झाली तर याच्यावरून आपल्याला TCS ॲग्रीचे प्रश्न कसे विचारतात हे सुद्धा कळून जाईल, इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्यामुळं आपल्याला हे सुवर्ण आपल्याला परीक्षा द्यायला सुवर्ण संधी आहे, परीक्षा देऊन टाकायची, काही फरक पडत नाही, बघायचं मित्रांनो. लक्षात आला इथपर्यंत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल इथपर्यंत पुढचा आधार जर तुम्हाला अर्ज काही अडचणी आली तर इथं कॉल नंबर आहे, हे कॉल करू शकता तुम्ही. आणि अडचण तर शक्यतो येत नाही, ऑनलाईन आहे त्यामुळे अडचण शक्यतो येत नाही. महानगरपालिका आहे भाऊ, विशेष नाही. ओके, मुख्यमंत्र्याची महानगरपालिका आहे, विषय आहे का, बरोबर आहे का? यामध्ये तुम्हाला सांगतो हे आपले जे काही यूट्यूब आहे ह्या यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. लवकरच आपण 25,000 सबस्क्रायबर आपले होतील लवकरच. ओके, आपण आपल्या यूट्यूबचं रौप्य महोत्सव साजरा करूया, म्हणजे संख्येनं झालेलं 25,000 म्हणजे हजारामध्ये आहे, लक्षात आलं. 25 झाले तर करतात, आपण हजारामध्ये आहे म्हणून आपण साजरा करूया, 25K झालं म्हणून आपण साजरा करूया, लक्षात आलं. त्यामुळं हे लवकरात लवकर तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की याच्यावर सगळ्या जाहिरातीबद्दल व्हिडिओ येणार आहेत तिथून पुढे, विशेष नाही त्याच्यामध्ये. लक्षात आलं. आपण या ठिकाणी थांबूया. या परीक्षेसाठी विशेषतः या नागपूर महानगरपालिकेच्या परीक्षेसाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्हाला एक विशेष खूप माझ्या शुभेच्छा असतील. ओके, बेस्ट लक. हे परीक्षा तुम्ही जिंकणार आहात, या पद्धतीनं अभ्यास करा, 100% तुम्ही जिंकाल मित्रांनो. Thank you, धन्यवाद मित्रांनो. थांबू आपण.